वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचे नारायण. जगाचा मालक तुमचं कौतुक करेल आणि जगाच्या मालकानं केलेलं योग्य आहे रे. जगाचं काय, लोक आता kirtan झालं म्हणणार, ताई काय सुंदर kirtan केलं, पुन्हा घरी जाताना म्हणणार हा लय नाही गुणायची, तीच आहे ती बिग बॉस मधली. लोक आहेत रे ही लोक तोंडावर गोड बोलतात, पाठीशी बोलायचं तेच बोलतात. ते पाठीमागे माणसाला जज स्वतः भेटल्यानंतर करा, तोंडावर रे काय kirtan केलं, समोर म्हणजे मागं वाईटही तेच बोलणार, कमेंटही तेच करणार आणि सेल्फी पण तेच मागणार. ही लोकांची मेंटॅलिटी आहे. तुम्ही किती आयुष्यात चांगलं वागा, तुम्ही आयुष्यभर महाराज आहे आणि एकदा चोरी केली तर तुमचं नाव चोरच आहे. पण माणसं तुमचं चांगलं काम लक्षात ठेवत नाहीयेत, माणसं तुमची चूक लक्षात ठेवतात. नात्यातही तसंच आहे. आयुष्यभर कुटुंबासाठी मेलात, पण एखाद्या वेळेस चुकून त्याचा उपकार मांडला तर ते टाळलं जातं रे. म्हणून विनंती आहे, नकोच हे आयुष्य हे असंच, आणि हीच सगळ्यात मोठी बाधा आहे. त्याच्यामुळे मला ज्ञात आहे, देवा मागे पुढे उभा राहे, सांभाळी पाली आघात निवाराया. कोणी किती काही बोलावं रे, काही फरक पडत नाही. तुकोबाराय म्हणले, लोक जैसा ओक दरिता दरम्यान, लोकाच तोंड म्हणजे वखारी, याला कोणी हात लावतं. राजांना, शंभूराजांना काही लोक कमी बोलली का? विचार करा. आपल्या हिंदुस्थानाचा एक तृतीयांश भाग आहे अखंड हिंदुस्थान औरंगजेबाच्या संपत्तीचा. औरंगजेबाच्या संपत्तीचा आपला भारत एक तृतीयांश भाग आहे अखंड हिंदुस्थान. काय संपत्ती असेल त्या माणसाची? एवढं मोठं घोडदौड, एवढं मोठं पायदळ, एवढा मोठा खजिना, एवढं मोठं सैन्य, एक दोन दिवस नाही, एक दोन महिने नाही, 9 वर्ष. किती? 9 वर्ष सलग शंभूराजांशी युद्ध केलं. 9 वर्षात शंभूराजांनी एकही गड किल्ला शत्रूच्या हाती लागू दिला नाही. ही ताकद ज्या व्यक्तिमत्वामध्ये होती ती चुकीची असू तरी कशी शकते? पण आमच्या पिढीला हे समजूनच घ्यायचं नाहीये. 56 लाख कोटीचं तख्त शंभूराजांना मुघल देत होते. किती? 56 लाख कोटीचं तख्त. तरी मान तटस्थ होती, नजर वर होती. जरा डोक्यात घ्या, आम्ही क्वाटरीसाठी आणि कोंबडीसाठी साहेब म्हणतो. आणि हे बघा, राजकारण असो नाही तर परमार्थ, हे कलियुग असे ही तर राजकारण चांगलं असेल तर परमार्थ आहे, नाहीतर परमार्थात सुद्धा राजकारण घुसल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे विनंती आहे, पाया पडतं तुमच्या, जे डोळ्यांना दिसतंय त्याच्यापेक्षा जी बुद्धी म्हणतीये ते स्वीकारा. राजकारणात इंटरेस्ट वगैरे हे कलियुग आहे बाबा, इथं सगळ्या गोष्टी डोळे उघडूनच ठेवायला पाहिजे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा, अशी अवस्था आहे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणता आलं पाहिजे.
आज kirtan अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त, kirtan वाढदिवसानिमित्त आहे, कोणी ठेवलंय काही महत्त्वाचं नाही आहे. kirtan कशानिमित्त आहे काही महत्त्वाचं नाही आहे. आज या प्रत्येक ना प्रत्येक माणसाचं कौतुक आहे ज्यांना या कीर्तनामध्ये सहभाग घेतलाय. त्यांनी माझं kirtan ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक नाही आहे, पण त्यांनी अभिष्ट चिंतन सोहळ्याला kirtan ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक आहे. कमीत कमी एवढं तरी कळावं की काय ठेवावं म्हणजे प्रगती आहे. देवाचं नाव सुख देणारच आहे. तुम्हाला मगाशीच म्हणलं मी, मध रागानं खाल्ला मग गोड लागत नाही का? लागतो की नाही? तुम्ही मुद्दाम करताय का? बोलत जाणार. तुमच्या गावाशेजारी नदी आहे का? नदी आहे का? नदी कंधारकर नदी आहे का? नदीला पाणी आहे का? आता आला असेल ना, मरलीत का आहे का? झाल्यावर मला नेऊन टाका, त्याशिवाय तुम्हाला बरं नाही वाटायचं. बोलत जाणार. मध रागाने खाल्ला गोड लागतो की नाही? मग आधीच एवढे बोलले असते माझ्या बिंबीला ताण बसला नसता ना एवढा. बोलत जा, बोला. विष प्रेमाने पिलं मरत नाही. घरी गेल्यावर ट्राय करा. अर्थात विषाची परीक्षा घेऊ नये. मग रागाने खाल्लं तरी गोड आहे, विष प्रेमानं पिलं तरी मारणार आहे. भगवंताचं नाव तुम्ही कुठल्याही कारणास्तव घ्या, कसंही घ्या, ते पुण्य देणारच आहे, कारण त्याच्यात तेवढी ताकद आहे. देवाचं नाव आहे ते. झाडून काढताना घ्या, स्वयंपाक करताना घ्या, धुणं धुताना घ्या. आमच्या बाया धुणं धुताना हातानं घरचं तोंडानं गावचं. अगं करा ना देवाचं नामचिंतन. आणि माय तुमच्या ताकद आहे म्हणून सांगते, तुम्ही जास्त परमार्थ नाही केला तरी चालतो, तुम्ही संसार जरी सुखाचा केला तरी जगाचा मालक तुमच्या संसाराचं रक्षण करतो. फक्त संसार सुखाचा करा. काय लागतं ग माय? तुकोबांची बायको जिजाऊ, दोन बायका होत्या तुकोबांना, दोन्ही श्रीमंताच्या होत्या, पण दोन्हींनी कधी गर्व केला नाही. आपल्या सुनाच्या बापाच्या घरी 1.25 एकर ऊस आहे, पण नाचतीच नाचती भांडणात. नुसतं काय बोलावं तुम्ही, माझा बाप काही भिकारी नव्हता, तुझ्या दलिंदरच्या दारात दिलंय लय मोठ्याची, मी माझं डोळं फुटलं, मी तुम्हाला वय म्हणलं, तुमच्या आधी लय चांगलं चांगलं बघायला आलं मला, माझं नशीब नास कमी तुमच्या पदरात पडली. अगं खरं आहे ग माय, कोणाचं चांगलं नाही, अवघडच आहे. अहो तुकोबाची बायको आवली 3500 एकर ऊस होता आवलीच्या बापाचा. किती? 3500, 3500, शे शे 3500 एकर ऊस होता कंधारमध्ये नाही पुण्यात. 1425 माणसं वन टाइम हाताखाली असायची, तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची, 4 ठिकाणांची साडी नेसत होती. तक्रार करत तुमची 3 टाइम खाती वेगळं वेगळं, तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय, मी हाय म्हणून सांभाळलंय, तीनदा खाऊन म्हणती. बायको कशी असावी दादा? तिनेही तक्रार केली, आवलीनंही तक्रार केली, पण आवलीने देवाकडे बरे नाही केले माझे माय बापे, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या. विचारलं कोणी काय करतो नवरा तुझा? तुटकाच विना त्याला दोन तारा, मारिये रझरा पंढरीच्या, पंढरीच्या मारिये रझरा पंढरीच्या. तक्रार करावी पण त्याच्याकडे गरिबाच्या नव्हत्या गत्या. जिजाऊही तशीच. दोन जिजाऊ महाराष्ट्रात. एका जिजाऊनं पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य उभा टाकलं, एका जिजाऊनं धनी दिला म्हणून परमार्थाचा कळस उभा टाकला. बाई ताकदलं असतं. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकाला जे व्यवस्थापन जमणार नाही ते व्यवस्थापन रोजची गृहिणी घरामध्ये दररोज करते म्हणून तिचा संसार सामर्थ्याने चालतो. लय ताकद आहे माय तुमच्यात. काय कौतुक करावं त्या जिजाचं. तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय कधी भाकरी खायची नाही. एका दिवशी असंच तुकोबांना भाकरी तर तिच्या पायात काटा रुतला. शेतकरी ना तुम्ही कंधारकर बसले थोडेफार शेतकरी आहात का? कौतुकानं सांगत जा शेतकरी आहात ते. जसं बाकीचे सांगतात ना, मी सदस्य, मी उपाध्यक्ष, मी अध्यक्ष, मी नगरसेवक, तसं तुम्ही कौतुकानं सांगायचं शेतकरी आहे मी, हे म्हणतो आहे, मी नसताना पिकवलं काही घडलं नसतं तुझ्याकडनं. कौतुकानं सांगायचं. असं विठ्ठलासमोर उभं राहून सांगेल मी, देवा आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख दिलंस मला, जागीरदार बापाच्या नाही, अरे शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घातलं, सगळ्यात मोठं वैभव आहे माझं. अरे श्रीमंताच्या घरी गेला तर अर्धा कप चहा भेटल याची खात्री नाही. त्याची बायको चप्पल घालून विचारती, महाराज चहा घेता का चहा? वत नरड्यात काय होत नाही, मरुती महाराज तू फक्त वत. अहो शेतकऱ्याच्या घरी जाऊ द्या, काय बाई सत्कार करते महाराज लोकांचा दादा. अहो कमी असेल सोयी सुविधा पण जीव घाण टाकते. बोलताना कळतं काय प्रेम आहे. रात्री 2-2:30 जावं kirtan करून एखाद्या शेतकऱ्याच्या दारात, तरी ती बायको म्हणन, हा ताई भाकरी टाकू का, दूध भाकरीच खाऊ घालल, पण प्रेम आहे त्याच्यात. ही 36 भाज्या करती, सगळ्या मिळून खाल्ल्या तरी पोट भरणा. वर्ण म्हणती महाराज फुलका या फुलका, कुठं ठेवती फुलका? अगं जिंदगी भाकरीत गेली, फुलक्यानं पोट भरणार आहे का? अरे शेतकऱ्याच्या दारात महाराज काय कुत्रा जाऊ द्या, भाकरी टाकल्याशिवाय राहत ताकद आहे रे. आणि तुम्हीच सांगा विठ्ठल कसा नांदणार नाही त्याच्या दारात? किती समदृष्टी आहे. शेतकऱ्याचा जेवढा जीव त्याच्या पोटच्या लेकरावर आहे तेवढाच जीव त्याचा गोठ्यातल्या बैलावर सुद्धा आहे. तो त्याच्यातही भेदभाव करत नाही. एवढं मन ज्याचं साफ आहे, देव कसा नांदणार नाही त्याच्या दारात. अहो शेतकऱ्याची मायबाप कधी वृद्धाश्रमात नसतात. वृद्धाश्रमात फक्त शिकलेल्याचीच असतात. जे शिकून लय शाणे झाले पार डॉक्टर, इंजिनियर, वकील, त्यांचे आईबाप वृद्धाश्रमात. काय त्या श्रीमंतीला खायचं काय? अरे इकडं झोपडी आहे, पत्र्याचं घर आहे, गळतंय, पण शेतकऱ्याचं पोरग मायबापाच्या सुखासाठी जीव घाण टाकतंय. हा तोच महाराष्ट्र आहे माझा. इथं सगळेच वाईट नाहीत रे दादा. आजही आमची तरुण पोरं आईबापासाठी जीव घाण टाकतात. जाण आहे त्यांना बापाच्या फाटल्या धोत्राची, त्याला जाण आहे आईच्या फाटलेल्या पदराची. आज आळंदीला पोरं जातात, घाटावर प्रॅक्टिस करतात, अरे गायन kirtan भजन करण्याचा प्रयत्न करतात. अरे सोपं वाटतं का तुम्हाला? मधुकरी खायचे, शिळे तुकडे भाकरी खायची, कसं तरी जगायचं. थोडी प्रसिद्धी आल्यावर माणसाला नाव कळतं दादा. पाठीमागचे दिवस कोणालाच कळत नाही. आणि कीर्तनकार महाराज हे सुद्धा शेतकऱ्याचेच होते ती.
श्रीमंताची इकडं वळत, म्हणून पैसा बरोबर नसतो. पैसा कमवायचा लय सोपा आहे, खर्चायचा अवघड आहे. आणि ज्याला कुठं खर्चावा कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती. कळलं त्यालाच कळलं. काय खाता का पैशाला? आणि पैसा कसला रे? शास्त्र सांगतं विपदो विपदो नैव संपदो न च संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाहीये, संपत्ती म्हणजे संपत्ती नाहीये. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती आहे, भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती आहे. जर जपता आली तो सगळ्यात मोठा श्रीमंत.
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी.
विसरली तया थोर झाली. आणि आयुष्यात राहिलंच काही जर जगाच्या मालकाचं नामचिंतन घेण्याचा अधिकार प्राप्त नाही झाला. देवा तुझ्या इतकं सुख कशात नाही, आणि तुला जर सोडलं तर त्याच्या इतकं दुःख कशात नाही, आणि दुःखातही सुख आहे जर तुझं नामचिंतन मुखात आहे, तू सोबत आहे हा विश्वास आहे, मग मला काय चिंता, घालून या भार राहिलो. असंच आहे ना दादा. मग विचार करा, शेतकरी ना तुम्ही जाग्यावर आले का? अहो शेतकरी ना तुम्ही. हां, आता शेतकऱ्याच्या पायात काटा रुतला, शेतकरी काही काटा बघायला पाण्याने पाय स्वच्छ करतो का पटकन? मग घाईघाईत काटा बघायचा असेल तर शेतकरी काय करतो, कशानं बघतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथं काही हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचा असतो. आता खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो का? असा एकदाच घेतला आणि एकदाच लावला की लगेच काटा दिसतो का? नाही दिसत. मग आता काटा जिजाऊ मातेला रुतलाय, कोण जिजाऊ?
कोण जिजाऊ? हा हुशार आहे की तुम्ही. हा कोण जिजाऊ? तुकोबांची पत्नी. काटा त्यांना रुतलाय, त्रास जगाच्या मालकाला झालाय. विश्वाचा मालक, त्रैलोक्याचा धनी, अखंड जनार्दन, तो पांडुरंग परमात्मा, सोन्याच्या सिंहासनावर बसणारा द्वारकेचा राजा वैकुंठ सोडून आलाय आणि जिजाऊच्या पाठीपाठी पळतोय. जिजाऊन विचारलं, काय झालं देवा? अहो काटा रुतला जिजा, थांबता का जरा? जिच्या चरणाच्या स्पर्शासाठी विश्व तळमळतं, त्रैलोक्य तरसतं, योगयाग करतं, वैकल्य करतं, त्यालाही चरणाचा स्पर्श दुर्लभच आहे. त्या जगाच्या मालकानं जिजाऊचा पाय स्वतःच्या हातात घेतला आणि स्वतःचा थुका लावून काटा दिसतोय का पाहिला. त्याला एका थुक्यात दिसला नसावा, त्यानंही 2-4 वेळा लावला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लय राग आला. तुमची नाही, पंढरपूरची. पंढरपूरचा सरपंच विठू पाटील त्याचं नाव, आणि सरपंचीन आमची बाप रखमादेवीवरून आमची रखमाई माता. राग आला तिला, म्हणे अहो तुम्हाला नाही पण माझ्या नवऱ्याच्या इज्जतीची काळजी मला ना. अहो विश्वाचे मालक तुम्ही, त्रैलोक्याचे नाथ तुम्ही, शोभतं का तुम्हाला? खरं सांगा देवा, अख्ख्या जगाला फसवाल पण मी बायको आहे ना तुमची. विश्वातलं सगळं कळतं तुम्हाला न सांगता. अहो मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घोंगराचा सुद्धा आवाज ऐकू जातो येतो तुम्हाला देवा. मग तुम्हीच मला सांगा, तुम्हाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का? बरं एवढं तर तुम्हालाही कळतं कंधारकर, सांगा बरं, जगाच्या मालकाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का? मग का हो देवा असं वागता? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. माझ्या तुकोबाची अर्धांगिनी, हिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. हिनं परमार्थ करावा न करावा, पण जे तुकोबा माझ्या नामचिंतनाचा अधिकार प्राप्त करून घेतात त्या तुकोबाचा संसार सांभाळायचं सामर्थ्य या माय माऊलीमध्ये. हिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागली तर स्वतःला भाग्यवान समजतो मी. त्या पायाच्या धुळीसाठी अखंड वैकुंठ सोडून तिच्या पायाला स्पर्श करून थुका लावून काटा पाहिला. विचार करा, जिजाऊचा काटा पांडुरंग परमात्म्याने काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं काही घराणं देवापर्यंत गेलंच नाही, हो की नाही? किती अधिकार असतो ना माय माऊल्या तुमच्यामध्ये. तुम्ही तुमची किंमत विसरताय का? अहो कूस पावन असावी. मग जिजाऊंच्या पोटी शिवरायांसारखं रत्न जन्माला आलं, माझ्या रुक्मिणी पंतांच्या पोटी ज्ञानोबारायांसारखं जन्माला आलं रत्न, माझ्या राजाईच्या पोटी नामदेवरायांसारखं रत्न जन्माला, गुणाईच्या पोटी, माझ्या गुणाई माताच्या पोटी नामदेवरायांसारखं रत्न जन्माला आलं. परमार्थ लागतो ग माय. लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर लेकरू पुस्तक वाचत नसतं. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहत नसतं. इथं म्हातारी मिसरी लावती आणि बसल्या बसल्या म्हणते, माय आजकालच्या पोरी वाया गेल्या माय, आणि काय माय पहिला जमाना होता, आता माय काय सुद्धा राहिलं नाही, आणि आमच्या जमान्यात नव्हतं माय असं मिसरी लावून.
तुम्ही पुढच्याला सांगताना तुम्ही काय करता याचा विचार करा. अगं तुझ्या मिसरीच्या वासानं म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भंगार वास आहे त्या मिसरीचा, आणि तू पोरींना नावं ठेवतेस. आजकालची म्हातारी मारुतीच्या मंदिरात बसून पत्ते खेळतात, उभ्या मारुतीला राणी दाखवणार आणि बसल्या बसल्या म्हणणार आजकालची काय पोरं आहेत का? आणि तुम्ही काय करताय? देवळात पत्ते खेळताय, देवळाच्या वाटेवर. तुम्ही जे केलं तेच पुढची पिढी करणार आहे. मग नामदेवराय तेच सांगतात, अखंडितपणे जर मुखात देवाचं नाव आहे, जर आम्हाला ज्ञात आहे की त्याने दिलंय, हे ज्याला ज्ञात आहे त्याचं कुळ पावनच असणार आहे, त्याला काय कमी पडणार आहे, ते चालणारच आहे. आणि हे सत्य आहे. इथे मागचं पुढं येतं, मोठं की देहाकृती मोठे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रकटे प्रकाश जायचा. व्यक्ती जन्माला यायच्या आधी व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं.